बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. जागतिक महिला दिनानिमित्त येवला मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने जीवनशैली बदलातून स्थूलता व मधुमेह मुक्ती या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांनी स्थूलता व मधुमेह मुक्तीबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रम महात्मा फुले नाट्यगृहामध्ये पार पडला असून यावेळी येवला मर्चंट बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, कर्मचारी, सदस्य उपस्थित होते.
आज आम्ही मर्चंट बँकेतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त श्री जगन्नाथजी दीक्षित यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. त्याचा पुरेपूर फायदा श्रोत्यांनी घेतला व आरोग्यविषयक सगळे जागरूक झाले. तसेच या निमित्ताने आम्ही महिलांसाठी आजपासून ते 30 तारखेपर्यंत एक वर्षासाठी 8.5% व्याजदर व 2 वर्षासाठी 9% व्याजदर अशी योजना जाहीर केली आहे. तरी सगळ्या महिलांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. तसेच आमचे 5 लाखाचा विमा, आम्ही 5 लाखाच्या ठेवीवर विमा संरक्षण पण देतो व प्रत्येक सभासदांचा 2 लाखाचा आम्ही विमा पण उतरवलेला आहे. तरी याचा पण फायदा सगळ्यांनी घ्यावा. मनात काही शंका कुशंका आणू नये. बँकेची स्थिती परत पूर्वपदावर आणणे व बँकेची प्रगती करणे हाच आमचा सगळ्यात ध्यास आहे, ध्येय आहे. तरी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावे ही नम्र विनंती.
आम्ही आज जीवनशैली बदलातून स्थूलता आणि मधुमेह याच्यासाठी डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांचं व्याख्यान ठेवलेलं होतं आणि त्यातून म्हणजे आता कोरोनानंतर आपल्याला जे महिलांना आणि सगळ्यांनाच महिला जे घरातनं डॉक्टर किंवा गृहिणी सगळं यातून हे करते, त्या निमित्तानेच आम्ही म्हणजे डॉक्टर दीक्षितांचं व्याख्यान ठेवलं होतं की यातून ही महिला परिवारातले सगळे आजारावरती नियंत्रण ठेवू शकते.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.